नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच चोवीस ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला दाखवतात की सगळे सुभेदार एकत्र बसलेले असतात. पूर्णाई सायलीला म्हणते, तुला माझी किती आठवण येत होती हे व्हिडिओ कॉलवर मला समजलंच, पण तुला तुझे आईवडील भेटल्याचा आनंद किती झाला हे सुद्धा मला कळत होतं, म्हणून प्रत्यक्षात त्यांना भेटायला मी लगेच निघाले. सदाशिव पूर्णाई समोर हात जोडून उभा राहतो आणि म्हणतो, आम्ही परिस्थितीचा फायदा घेतला, आम्ही असं खोटं वागायला नको होतं. तुम्ही आम आमच्यावर एवढं प्रेम दिलं, त्याचा गैरफायदा आम्हाला घ्यायला नको होता. मै मैनावती पण उठते आणि लगेच म्हणते, हो आम्ही इथे राहायच्या लायकीचेच नाही आहोत. सायली म्हणते, अगं आई, माणसाकडूनच चुका होतात, पण याहून पुढे असं काही करायला जाऊ नका. काही असेल तर आम्हाला नक्की सांगा, हे तुम्हाला नक्की मदत करतील. हो ना हो. अर्जुनचा लक्ष दुसरीकडेच असतो. तो दचकून म्हणतो, हो हो. विमल म्हणते, तुम्हा सगळ्यांना बघून मला किती बरं वाटतंय. मी गेल्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून मला ही अशी फॅमिली सापडली. पूर्णाई म्हणते, दिवाळी केल्यावर दिवाळी आली हे कधी वाटेल जेव्हा मी सायलीच्या हातचा पहिला फराळ फस्त करेन. सायली जा फराळ घेऊन ये. इकडे अश्विन तन्वीला म्हणतो की त्या सायलीने पूर्णाजीच्या डोळ्यावर पट्टी बांधली आहे आणि आता तिचे घाणेरडे आईबाबाही सामील झालेत, त्यांना घरातून हकलवायलाच हवं होतं. तन्वी म्हणते, एक संधी गेली म्हणून काय झालं, मी तिच्या आईवडिलांना बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, तू बघ आता. आता असं काहीतरी करेन ना की सायलीचे ते खोटारडे आईबाप या घरातून निघून जातील. इथे सगळे फराळ करत बसलेले असतात. पूर्णाजी म्हणते, मला तर शंका आहे की कधीतरी प्रतिमाने येऊन तुला हा सगळा फराळ शिकवला असणार, नाहीतर एवढा छान फराळ कसा शिकशील तू बनवायला. हे सगळं कौतुक चालू असताना अर्जुनच्या डोक्यात एक विचार चमकून जातो. थोड्या वेळाने सायली आणि अर्जुन पूर्णाजीसाठी फटाके घेऊन येतात. पूर्णाजी म्हणते, फटाके आणले ना की अगदी लहान झाल्यासारखं वाटतं, चला फटाके लावूया. सायली म्हणते, मी आईबाबांना बोलवून घेते. हा. सायलीचे उर्फ तन्वीचे आई वडील त्यांच्या खोलीत प्लॅन करत असतात. सदाशिव म्हणतो, ह्या घरात जास्ती दिवस टिकावं लागेल असं वाटत नाहीये, लवकरात लवकर इकडून निघायला हवं. मैनावती म्हणते, त्याच्या आधी एक मोठा डल्ला मारायलाच पाहिजे, नाहीतर इकडे राहून फायदा काय झाला. सदाशिव आणि मैनावतीचं हे बोलणं चालू असताना तिकडे सायली पोचते. सायली त्यांच्याकडे बघून म्हणते, तुम्ही इथे काय करताय? सगळे बाहेर गप्पा मारत बसलेत, चला. सदाशिव आणि मैनावती म्हणतात, अगं हे सगळं झाल्यानंतर आमची अजिबात इच्छा नाही बाहेर येण्याची, आम्हालाच आमची लाज वाटते. सायली म्हणते, आता ते सगळं विसरून जा, दिवाळी आहे, चला फटाके फोडूया. सगळे फटाके फोडायला येतात, पण अर्जुनच्या डोक्यात विचारचक्र चालूच असतं.
पूर्णाई जसं म्हणते की कदाचित हा फराळ तुला प्रतिमाने कधीतरी शिकवला असणार, जरी जरी तो फराळ तू आश्रमात बनवत होती असेल त्यावेळी तुला येऊन प्रतिमाने शिकवला असेल असं मला वाटतं. एवढा छान फराळ आणि सेम टू सेम प्रतिमासारखा आहे. अर्जुन म्हणतो की सायलीच्या आईवडिलांना फायनान्शियल प्रॉब्लेम असतील सुद्धा, पण असे का ते वागले असतील, खोटं का बोलले असतील आणि एवढा मोठा प्लॅन का रचला असेल? सायली अशा सिच्युएशनमध्ये असती तर असं कधीच वागली नसती. मला तर काहीतरी गडबड वाटते, कारण सायली अशा स्वभावाचीच नाही आहे आणि हे आईवडील तिला शोभून दिसतच नाही आहेत. इकडे सकाळी सगळे नाश्ता करत बसलेले असतात. पूर्णाई म्हणते, कल्पना, प्रताप, लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त चुकून चालणार नाही हं, सगळं वेळेत व्हायला हवं. सायली आणि अर्जुन तुम्ही पूजेला बसायचे हा. घरच्या लक्ष्मीसाठी मी एक सोन्याचा हार केलाय सायलीसाठी खास. हे सगळं ऐकून अश्विन लगेच उठतो आणि म्हणतो, पूर्णाजी तुला माहिती आहे ना या घरात तुला दोन नातसूना आहेत, सगळा मान काय सायलीलाच देणार आहेस का? तन्वी लगेच येते आणि म्हणते, अश्विन जाऊ दे ना, मला काही सोन्याचा मोह नाहीये, राहू दे, तू कशाला म्हणतोयस, तसं पण मला इकडे मान कधी मिळालाच नाहीये. लग्न केलं त्यात नंतरचे चार दिवस काय ते सुखात गेले आणि सगळे नीट वागले, त्याच्यानंतर काहीच नाही. कल्पना म्हणते, तुझ्या खोटेपणामुळे सगळे तुझ्याशी असं वागतायत, तू त्यासाठी तूच जबाबदार आहेस. तन्वी म्हणते, माझ्याहून जास्त खोटं बोलणारी लोकं या पंक्तीला बसलेत आणि आम्हाला वाईट टाकलं गेलंय. मी काय खोटा प्लास्टर लावून तुमच्याकडून पैसे उकळले नव्हते कधी, त्याच्यामुळे न्याय हा होतच नाहीये इकडे. अर्जुन म्हणतो, तन्वी सणासुदीच्या दिवशी तरी तोंड बंद ठेव, सगळ्यांचे मूड ऑफ करू नकोस. अस्मिता म्हणते, नाही तर काय, हिला सगळ्यांचे मूडच खराब करायचे असतात सणासुदीला. तन्वी म्हणते, अश्विन मी माझ्या माहेरी जाते, मला माझ्या माणसांमध्ये तरी राहू दे, तिकडे पण माझ्याशी काही नीट वागलं जाणार नाहीये तरीसुद्धा. तन्वी तिकडून निघून जाते. अश्विन म्हणतो, आमच्या अपमानाचा आजचा कोटा संपला असेल तर तुम्हा सगळ्यांना हॅप्पी दिवाळी, आणि रागून निघून जातो. ते निघून गेल्यानंतर मैनावती म्हणते, बाई बाई बाई, सायली तुझी जाऊ अशी काय ग, जीभ नुसती कैशीसारखी चालते. आणि पूर्णाई तुमचा हा नातू पण तिच्या नादाला लागून कसा बोलतोय, वाईट वाटत असेल ना तुम्हाला. प्रताप म्हणतो, पूर्णाई तन्वीला तूच ओरडू शकतेस, पण तू काहीच बोलली नाहीस. पूर्णाई म्हणते, माझं आणि सायलीचं आधी ह्याच्याशी ह्याबद्दल बोलणं झालेलं आहे आणि मला पटतंय सायली जे म्हणते ते. तन्वीच्या वागण्याला आपण रिॲक्शन देऊन उगाचच तिला चढवतो, तिला लक्षच दिलं नाही तर ती एवढं बोलणारच नाही. त्याच्यामुळे मी आता ठरवलंय तन्वीच्या बोलण्याला लक्ष द्यायचंच नाही.
मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की पूर्णाईने सायलीला दिलेला जो हार असतो तो सायलीला एकदम जड वाटतो आणि ती थोड्या वेळाने थकून जाते आणि म्हणते, पूर्णाई मी आता हा हार काढून ठेवून दिला तर चालेल का? पूर्णाई म्हणते, हो, तुला जसं हवंय तसं कर. सायली तो हार काढते आणि एका ड्रॉवरमध्ये ठेवून देते सगळ्यांसमोर. काही वेळाने आपण बघतो की तो हार गायब झालेला असतो. सायली सगळ्यांना म्हणते, हा हार तुमच्या समोरच मी ड्रॉवरमध्ये ठेवला होता, आता कुठे गायब झाला असेल? पूर्णाजी म्हणते, अर्जुन एक काम कर, तू सगळ्या खोल्या व्यवस्थित तपासून बघ, म्हणजे आपल्याला कळेल. अर्जुन जातो आणि सगळ्या खोल्या तपासतो आणि शेवटी तन्वीच्या खोलीत त्याला हार सापडतो. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.